सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रसमधील एकमेव सुसज्ज layout Shivraj park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस शहाण्णव पंचवीस पंचवीस. बुकिंग करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याण्णव चाळीस चौदा. सागर पवार, मोबाईल नंबर बहात्तर अठरा पंधरा चौतीस दहा. Shivraj park, Manora road, Kanoba petrol pump मागे, दिग्रस.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नामदार संजय राठोड यांच्या नागरी सत्कारात संजीव चोपडेंची कविता दाद घेऊन गेली. काल दिनांक अठरा जानेवारी रोजी दिग्रस येथे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांचा जंगी सत्कार झाला. यावेळी अनेकांनी आपापले विचार मांडले खरे, परंतु शिवसेनेचे माजी शहर प्रमुख संजीव चोपडे यांनी वाचलेली कविता भाव खाऊन गेली. लोकसभा व विधानसभेमध्ये ज्या घडामोडी घडल्या त्याचा लेखाजोखा सादर करून संजीव चोपडे यांनी विरोधक तथा ऐनवेळी नामदार संजय राठोड यांची साथ सोडून विरोधात प्रचार केला, त्यावर प्रहार करणारी कविता प्रचंड गाजत आहे. बघूया काय म्हणत आहे संजीव चोपडे.
छत्रपती श्री शिवाजी महाराज, महामानव बाबासाहेबजी आंबेडकर, हिंदू सम्राट बाळासाहेबजी ठाकरे, धर्मरक्षक आनंदजी गीते साहेब यांचे पावन स्मृतीस अभिवादन अभिवादन करतो. सध्या प्रयागराज येथे सुरू असलेल्या सनातनांच्या सर्वात मोठ्या धार्मिक उत्सवाला सुद्धा नमस्कार नमन करतो. तसेच मंचावर उपस्थित असलेले आपल्या विभागाचे आमदार व परत एकदा महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री म्हणून समाविष्ट झालेले सत्कार मूर्ती सध्या आजच्या कार्यक्रमाचे माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलेले श्री जीवन पाटील साहेब, तसेच उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि उपस्थित असणारे महायुतीचे सर्व कार्यकर्ते, मतदार आणि जनतेला नमस्कार करतो. शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख श्री परागभाऊ पिंगळे यांनी दिग्रसच्या कार्यकर्त्यांचं मनोगत ऐकलं. निवडणुका झाल्यानंतर त्यांनी पूर्ण मनोगत ऐकून घेतलं, त्याला त्यांनी काव्य स्वरूपात मांडलं. म्हणजे कार्यकर्ते काय म्हणून राहिले, इथे परिस्थिती काय होती, यावर त्यांनी काव्य केलं, कविता केली. ते शीघ्र कवी आहेत, त्यांच्या बऱ्याचशा कविता प्रसिद्ध आहेत. हे जे मी वाचून दाखवतो याचे सर्व श्रेय श्री परागभाऊ पिंगळे यांचे आहे. मी फक्त वाचन करतो.
घासून पुसून नाही, घासून पुसून नाही, ठासून आले. संजय भाऊ पुन्हा पाचव्यांदा आमदार झाले. समाजकारणाला राजकारणाची प्रथा तुम्ही पाडली. शिक्षण, आरोग्य, रोजगाराची वाट तुम्ही निवडली. त्यांनी राजकारण जरी केलं परंतु ते समाजकारणाच्या माध्यमातून केलं. शिक्षण, आरोग्य व रोजगार यावर त्यांनी भर दिला. भरकटलेली विकास गंगा मतदारसंघात पुन्हा ओढली. भरकटलेली विकास गंगा मतदारसंघात पुन्हा ओढली आणि विरोधकांची एक पिढी या मंत्राने तुम्ही गाडली. म्हणजे आता एक पिढी संजीव भाऊ समोरचे जे काही विरोधक असतील त्यांची जवळपास एक पिढी आता असं कोणी शिल्लक राहिलेलं नाही ज्यांना माननीय संजय भाऊ राठोड साहेबांनी पराभूत केलं. पैसे वाटून नाही तर केलेल्या कामावर निवडून आले. पैसे वाटून नाही तर केलेल्या कामावर निवडून आले आणि संजय भाऊ पुन्हा पाचव्यांदा आमदार झाले. लोकसभेत खोटे नाटे बोलून, लोकसभेच्या वेळी खोटे नाटे बोलून विरोधकांना त्यांना थोडासा लीड मिळाला. खोटे नाटे बोलले विरोधक लोकसभेच्या वेळेस, त्यांना थोडा काही लीड मिळाला आणि दिग्रसचा एक संधी साधू परत एकदा खासदार झाला. खोटं बोलून लोकसभेत सगळे खोटे गोष्टी पसरवून विरोधकांनी त्यांनी एक खासदार मिळवला नक्कीच. आता काय झालं, एक खासदार मिळाल्यामुळं जिल्हा प्रमुख जे आहे त्यांचे ते एकदम मांड्या थोपटू लागले. आव्हान करू राहिले शिवसैनिकांना, मांड्या थोपटून संजय राठोड कंपनीला आव्हान देऊ लागले. आणि जुना खेळाडू, या मतदारसंघातला एक जुना खेळाडू आमदार होण्याचे स्वप्न पाहू लागला. त्याला वाटलं आपल्या लोकसभेत सीट निवडून आली, आता आपण आमदार होणारच. त्यांच्या चिरंजीवाला वाटे की आपण निवडणूक लढवावी, चिरंजीवाला वाटे की आपण निवडणूक लढवावी, पण मग वडील चिंतेत पडले, यांच्या याच्या मनातील विचार कसा करावा. आता सगळ्यांना आमदारपणा स्वप्न पडून राहिले होते, वडील चिंतेत पडले, याच्या मनातील विचार कसा काढावा. मग एके दिवशी बापाने मुलाची समजूत काढली. मग एके दिवशी बापाने मुलाची समजूत काढली आणि मुलासमोर विचाराची पंगत वाढली. समजावून सांगितलं, बाप म्हणे पोराला, बाप म्हणे पोराला, तू निवडून आला तर फक्त आमदार होशील, तू निवडून आला तर फक्त आमदार होशील, तू जर मला साथ दिली तर तू भावी मुख्यमंत्र्याचा पुत्र होशील. म्हणजे आता आमदार म्हणून निवडून यायच्या पुढच्या गोष्टी सुरू झाल्या. तू एक तू जर उभा राहिला तर आमदार होशील फक्त, मी उभा राहिलो तर शंभर टक्के निवडून येऊनच राहिलो, मुख्यमंत्री होईल, तू माझा पुत्र राहशील. पण या स्वप्नामध्ये या स्वप्नामध्ये ते जनतेला विसरले, या स्वप्नामध्ये ते जनतेला विसरले आणि संजय भाऊ त्या कामासमोर भावी मुख्यमंत्री पराभूत झाले.
निवडणुकीच्या काळात तुम्हाला माहित असेल, विरोधक आपल्या इथले जे विरोधी पक्षाचे उमेदवार होते ते निवडून आल्यासारखं त्यांचा बाकीच्या सगळ्यांचा आविर्भाव होता. मुख्यमंत्री झालो आपण, त्यामुळे बरेचसे आपल्यातले लोक भांडले त्यांना. थोड्या थोडक्याने नाही, संजीव भाऊ एकोणतीस हजार मतांनी विजयी झाले आणि संजीव भाऊ पुन्हा पाचव्यांदा आमदार झाले. आता याच्यात वाईट याचं वाटते की आपले सुद्धा वेळेवर पलटले, आपल्यातले लोक काही पलटले. त्यांना अशी खात्री झाली होती महाविकास आघाडी निवडूनच येऊन राहिली, संजय भाऊ राठोड साहेब पराभूत होऊन राहिले, समोरचा उमेदवार मुख्यमंत्री होऊन राहिला, त्यामुळं आपल्यातले सुद्धा काही पलटले. जात धर्मासाठी स्वार्थासाठी काही आपले आपल्यावरच उलटले. जात धर्मासाठी किंवा स्वार्थासाठी काही लोक आपले आपल्यावरच उलटले. काहींचा तर वेळेवर एकदम बदलला नूर, काहींचा वेळेवर एकदमच बदलला नूर, मग दिग्रसच्या बाबूजींचा एकदम बदलला सूर. दिग्रसचे जे बाबूजी आहे त्यांचाही सूर बदलला. या उलटलेल्यांना एकच मी विचारतो की जी मंडळी उलटली त्यांना एकच प्रश्न विचारतो, अडचणीत जेव्हा तुम्ही ज्यावेळेस अडी अडचणीत होते तेव्हा तुम्हाला संजीव भाऊचा धीर होता. अडचणीत जेव्हा धीर तुमचा होता सरला, त्यांचा धीर संपला होता, त्यावेळेस संजीव भाऊ त्यांच्या सोबत होते. मनात जर यांना थोडीशी जरी लाज वाटत असेल, मनात जर यांच्या थोडी जरी लाज वाटत असेल तर आठवा ते दिवस जेव्हा जाती धर्म विसरून तुमच्यासाठी संजीव भाऊंनी केला होता रात्रीचा दिवस. हेच आपले संजीव भाऊ आहे, हेच जे लोक आपल्यासोबत नाही आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी सामाजिक कामाच्या रात्रीचा दिवस केला. त्यांनी आणलेल्या प्रत्येक प्रस्तावावर काम केलं. सामाजिक दृष्टीनं जे हेतू चांगला होता ते सगळे कामं त्यांनी रात्रीचा दिवस करून ते कामं केली. विसर तुम्हाला पडला काही हरकत नाही, विसरून गेले तुम्ही काही हरकत नाही, पण आता आता जर काम आणले तर तुमची खैर नाही. ज्यांना इतके वर्षापासून ज्यांची कामं भावना केली, अडी अडचणीत जात धर्म पंथ कोणता पाहिला नाही, पण हे लोक इतके निर्ढावलेले आहेत, आजही ते परत तुमच्याकडे काम आणण्याची शक्यता आहे. पण आता जर काही काम आणले तर तुमची काही खैर नाही. आता काम आणताना तुम्ही तुमचा विचार करा, आता भाऊकडे काम आणताना तुम्ही तुमचा विचार करा. निवडणुकीत केलेल्या विरोधाला तुम्हीच तुमचं स्मरण करा. तुम्ही आम्हाला विरोध, भाऊला विरोध केला, निवडणुकीच्या वेळेस विरोध केला, निवडून आल्यानंतर परत काम घेऊन येसाल तर तुम्हीच तुमचं लक्षात ठेवा. अरे धर्म विसरून भाऊनी ज्यांची कामे केली, अरे धर्म पंथ जात विसरून भाऊनी ज्यांची कामे केली त्यातील बहुसंख्यांनी मात्र निवडणुकीत फतव्याला किंमत दिली.
धर्म, जात, पंथ विसरून भाऊन कामं केली आणि त्यातील काही बहुसंख्याकांनी मात्र निवडणुकीत फसव्याला किंमत दिली. ते विसरून गेले की ह्या माणूस ज्याच्यासाठी, ज्यांनी आपल्यासाठी कोणती जात धर्म भेद न पाळता, राजकारण न करता कामं केली, सर्व समाजाची कामं केली, आरोग्याची असो, शिक्षणाची असो, विकासात्मक कामं असो, पण निवडणुकीत मात्र तुम्ही फसले. म्हणून म्हणतो भाऊ, म्हणून म्हणतो भाऊ, आता तुमची कार्यपद्धती बदला. हे मी फक्त वाचून दाखवून राहिलो शब्द आपल्या माजी जिल्हा प्रमुख पराभव पिंगळेच्या टाळ्या त्याला जाऊ द्या. म्हणून म्हणतो भाऊ, आता तुमची कार्यपद्धती तुम्ही बदला. ज्यांनी खंदी साथ दिली या महत्वाच्या प्रसंगी, ज्यांनी तुम्हाला खंदी साथ दिली त्यांनाच वर उचला व त्यांचाच विकास करा. वेळेवर दगा देणाऱ्यांना नका देऊ थारा. आता वेळेवर दगा देणाऱ्यांना इतके इतके वर्षानुवर्ष भाऊ कडून त्यांनी त्यांचे कामं काढून घेतले, स्वार्थ साधला, नंतर त्या भाऊची गरज होती, भाऊला भीती नव्हती. असे किती आले आणि गेले. त्यांचे जे सगळे जे जीवाभावाचे शिवसैनिक आहे मावळे, जसे आता अरविंद मिश्रा बोलून गेले, आवश्यकता नाही अशा प्रोफेशनल लोकांची. वेळेवर दगा करणाऱ्याला आता नका देऊ वारा, शिक्षण सम्राट बाबूजींना आता नका देऊ थारा. त्यांना देखील कळू द्या संजय भाऊ पुन्हा आले, निवडून आले. त्यांना देखील कळू द्या संजय भाऊ पुन्हा निवडून आले. विरोधकांचे नारळ फोडले, कावळ्यांचे शाप दिले, पण तरी सुद्धा संजय भाऊ पुन्हा मंत्री झाले. त्या नारळ फुटल्यामुळे काहीतरी होणार होतं म्हणे, पण ते काही विरोधाचे नारळ फोडले, कावळ्याचे शाप मरत नसते ढोर. संजय भाऊ पुन्हा मंत्री झाले. आणि असे तसे नाही झाले, ठासून पुसून नाही तर ठासून आले आणि संजय भाऊ पुन्हा पाचव्यांदा आमदार झाले. धन्यवाद. धन्यवाद.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.